तर नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत रायगडासाठी. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रिय गड म्हणजे रायगड असं म्हणलं जातं. तर मला रायगड जायचंच होतं, बट कधी जायचं चान्स मिळालं नव्हतं मला. म्हणून अचानक आज प्लॅन बनलं तर लगेचच निघालो न थांबता. बोललो चला यार, आज रायगड बघूनच येऊ. किती सुंदर असेल ते गड हे पाहूया आणि आपल्या राजांना भेट देऊया. हेच बोलून आपण व्हिडिओ आता चालू करूया. तर जास्त मी ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ नाही टाकणार, डायरेक्ट आपण गडाच्या इकडनंच व्हिडिओ चालू करू. थोडे थोडे क्लिप्स टाकीन, तरीही ते बघून घ्या तुम्ही. तर व्हिडिओ पाहत राहा. तर फायनली आपण रायगडाच्या टर्निंगला पोचलो आहोत. इथे पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता की प्रवेशद्वार समोर आपल्या आहे स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार असं लिहिलं आहे त्यात. आणि वरती आपल्या महाराजांची मूर्ती आहे सुंदर अशी. तर तेच आपण महाराजांचे दर्शन घेऊन आपण पुढचं ट्रॅव्हलिंग चालू करू. तर तुम्ही व्हिडिओ पाहतच राहा. तर खूप सुंदर असे रोड आहे तिथे, म्हणजे काही अडथळा तर येणार नाही आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये. खूप चांगले रोड बनवले आहेत. फक्त वळणावर तुम्ही जरा सावध राहा, कारण ॲक्सिडेंटचे चान्सेस होऊ शकतात म्हणून, कारण फास्टही जास्त वाहने चालवू नये टर्निंगला. तर तुम्ही त्या गोष्टीची काळजी घ्या. आणि फायनली आपण पोचलो आहोत रायगडच्या पायऱ्यांच्या इथे. तर मी इथून व्हिडिओ फास्टच ठेवीन, कारण व्हिडिओ खूप मोठी नाही झाली पाहिजे आणि तुम्हाला नीट दिसलंही पाहिजे की कसं आहे रायगड. मीही पहिल्यांदाच आलो इथे. तर बघायला गेलं तर पायऱ्या खूप चांगल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं बाजूलाही आहे. तर असं बघायला गेलं तर काही अडथळा तर नाही येणार चालण्यामध्येही, सर्व नीटच वाटत आहे मला. आणि पुढेही बोलत होते की काम खूप केलं आहे सरकारने असं बोलत होते. तर आपल्याला आता गड चढल्यावर समजेल की किती काम केलं आणि किती नाही ते. बाय the way, असं बघायला गेलं तर पायऱ्या खूप चांगल्या बनवल्या आहेत, म्हणजे जाण्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार. थोडं असं उंच उंच वाटतील, बट बोलतात ना आता या गड चढायचा थोडा थोडा त्रास तर सहन करायला लागेल आपल्याला. पण वरती पोहोचल्यानंतर जे आनंद असेल ना ते खरंच खूप वेगळं असेल. तर आपण चालू ठेवू आपलं चालणं आणि मी तुम्हाला दाखवत राहीन की कसे कसं बाजूला दिसत आहे ते, तर तुम्ही पाहू शकता. तर व्हिडिओ पाहत राहा, आपण व्हिडिओ चालू ठेवू.
किती सुंदर आहे असे हे पाहू शकता तुम्ही. आता त्या रोडवरूनच आपण आलो होतो, किती लांब राहिलं आहे ते. तर आपण अर्धा रोड तर चढलो आहे, बाकी थोडं अजून बाकी आहे, म्हणजे अर्धा अजून रायगड चढायचं बाकी आहे. तर थोडंसं आपल्याला सरळ चालायलाही मिळतं, तर थोडं सरळ चालून पण जरा आराम भेटतं पायाला. तर थोडं चालत चालत आपण थोडं आरामही करू शकतो, असं काय नाही की चालत राहा. असं थोडं थोडं बाजूला जागा आहेत बसण्यासाठी, म्हणजे शॉप्स असतात ते शॉप्समध्ये आपण बसू शकतो. असं काही कोणी अडवणार नाही की इथं बसू नका, असं काही बोलणार नाही. तर तुम्ही बसू शकता तिथे. आणि प्लीज कचरा बिचरा असेल तर कचरा कुंडीवर टाका, कारण आपण किल्ल्यावर जात आहे तर किल्ल्यावर आपण घाण नाही केली पाहिजे. जेवढं आपण स्वतः स्वच्छ ठेवू तेवढे दुसरे पर्यटक जेवढे येतात ते लोकही आपल्याला बघूनच तसे करतात. तर आपण जेवढं सुंदर ठेवू तेवढं तेही लोक तेवढं सुंदर ठेवतील. तर इथून थोड्याशा पायऱ्या परत आपल्याला मिळतील, परत थोडं पुढे जाऊन परत सरळ रस्ता असेल, तर तुम्ही पाहू शकता असा सरळ असा रस्ता आहे ते, जिथून आपण आले तेही मी दाखवत आहे. आणि बाजूला तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दिसत आहे सर्व. तर थोडंसं आम्ही रेस्ट घेत होतो, कारण की खूप वरती आलोच आहे, तर थोडा थांबून घेऊ. तर परत आपल्या पायऱ्या सुरू. तर आपण परत आता पुढे चालत राहू. जास्तही थांबून उपयोग नाही, कारण की आपण जेवढं जास्त थांबू तेवढं आपल्याला जास्त थकवा लागतो, म्हणून आपण जास्त थांबायलाही नको. आणि रायगडवर टायमिंगही आहे की संध्याकाळच्या पहिल्याच वरती जायचं आणि ते 7च्या पहिलं खाली यायचं, असं रूल आहे इथे. तर जेवढं आपण लवकर वरती जाऊ तेवढं लवकर खाली यायला होईल आपल्याला, म्हणून आपण जास्त थांबूही नाही शकत. तर तुम्ही पुढे व्हिडिओ पाहतच राहा.
तर मगाशी खूप गरम गरम होत होतं, तर थोडं आता जसं आपण वरती चालत येत आहोत तसं तसं आपल्याला हळूहळू गार गार वाटायला लागलं आहे. तर आता आपण जवळ पोचत आलो आहोत. तर समोर तुम्ही पाहू शकता वरती की जवळ चालू आहे आपण. तर थोडे थोडेमध्ये आपल्याला अशी वाहते पाणी मिळेल, तर तुम्ही तिथे हातपाय धुवू शकता. खरंच खूप थंड पाणी आहे तिथे, तुम्ही हातपाय धुवू शकता त्यात आणि पुढची वाटचाल चालू ठेवू शकता. तर चालत चालत आपण पाहू शकता हे अशी सूचना लिहिली आहेत, ते तुम्ही वाचत वाचतच जा. आणि हे तुम्ही पाहू शकता की आलो आपण प्रवेशद्वाराच्या इथे गडाच्या. थोडं अजून 10 मिनटं तरी आपल्याला चालायला लागेल, मग आपल्याला आपलं प्रवेशद्वार मिळेल. तर तुम्ही व्हिडिओ पाहतच राहा. तर तुम्ही पाहू शकता की फायनली आपण पोचलो आहोत प्रवेशद्वारावर किल्ल्याच्या. खूप सुंदर असं द्वार आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि तर इथं जाताना आपल्याला पर पर्सन 25 रुपये द्यायला लागतात, तिकीट आहे ते. तर तुम्ही पाहू शकता की कसे दरवाजे होते पहिल्या काळात. तर तिकीट घेतल्यानंतर तुम्ही तिकीट सांभाळून ठेवा, कारण येतानाही तिकीट चेक होतात आणि जर तिकीट तुम्ही हरवलात तर तुम्हाला दंडही भरावा लागू शकतो. तर तिकीट सांभाळून ठेवा.
तर तुम्ही पाहू शकता की त्या काळातल्या तोफा अजूनही तशाच आहेत, कारण ह्या तोफा पंचधातूने बनलेल्या असतात, म्हणून त्या अजूनही तशाच आहेत जशा त्या पहिल्या होत्या. तर चालता चालता आपल्याला हत्ती तलावही मिळाला आहे, जिथे महाराजांच्या हत्ती आंघोळ करायचे आणि पाणी पियायचे. त्या तलावाशी आपण पोचलो आहे आता. तर अजून थोडं आपल्याला चालायचं आहे पुढे आणि इथे हनुमंताची मूर्ती दिसण्यात आली आहे. तर पायापुढं आपण पुढे निघूयात. तर तुम्ही पाहू शकता की काय काय सूचना लिहिल्या आहेत, तर तुम्ही ते वाचून माहिती घेऊ शकता.
तर थोडं चालता चालता राईट साईडला आपल्याला एक देवीचं मंदिरही मिळेल, तर तुम्ही तेही पाहून घ्या. तर फायनली आपण बाजारपेठच्या इथे पोचलो आहे. तर ही थोडीशी माहिती आहे, तर तुम्ही तेही वाचू शकता माहितीसाठी, किंवा वरती येऊन आपल्याला गायडन्सही मिळतात, तर तेही तुम्ही घेऊ शकता किंवा हेही वाचू शकता. जसं तुम्हाला बरं वाटेल तसं तुम्ही करू शकता. तर खूप अशी मोठी जागा आहे इथे आणि वाहनांची सुंदर अशी मूर्तीही आहे इथे, तिथेही तुम्ही दर्शन घेऊन पुढे जाऊ शकता. आणि आपण आता थोडं पुढे जात आहोत
राज्य दरबाराच्या इथे. हे तेच राज्य दरबार आहे जिथे 6000 लोकांची सभा भरण्यात यायची. आणि ह्या राज्य दरबाराबद्दल बोलायला गेलं तर ह्या राज्य दरबाराची खासियत हीच होती की कोणी हळूही बोललं तरीही त्यांचा आवाज महाराजांच्या कानापर्यंत पोहोचून जायचं. तर थोडे थोडे असे माहिती इथे लिहिले आहेत, तर तुम्ही वाचून माहिती घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता कसं वाटत आहे, एकदम बोलतात ना स्वर्गासारखं वाटत आहे, एकदम स्वर्गात आल्यासारखं. आणि समोरच आपले राजे बसले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. तिथेच राजांचं सोन्याचं सिंहासन होतं, तिथेच राजा बसून आपल्या प्रजेशी संवाद साधायचे.
आणि आता तिथे आपले लोक राज्याभिषेक करतात महाराजांचा. राज्याभिषेक सोहळा होता तेव्हा येतात. किती सुंदर अशी मूर्ती आहे बघा महाराजांची. असं विचार करतो की काय असतील ते नशिबवान लोक की ज्यांनी महाराजांना समोरून पाहिलं असेल. खरंच खूप नशीब होते ते लोक ज्यांनी महाराजांना पाहिलं. तर हे आहे राज्य दरबाराच्या पाठची जागा, तर तुम्ही पाहू शकता. तर असं ऐकण्यात आलं की रायगड 12 दिवस जळत होतं म्हणून ही असं झालं आहे सर्व. 12 दिवस रायगड जळत होतं. किती तुटलं असेल त्यांचं मन, ज्यांचं जीव होता या रायगडावर, असे आपले महाराज. आणि हे ते पाहू शकता, हे महाराजांचा राजवाडा होता. हीच ती जागा आहे जिथे महाराजांनी अखेरचं श्वास घेतलं होतं. तर तुम्ही इथे वरती जाऊ नका. जेवढं तुम्ही त्या जागेची किंमत कराल तेवढीच ती जागा तुमची किंमत करेल. तर मी तुम्हाला थोडं बाहेरूनही रायगडाची व्हिडिओ दाखवत आहे, तर तुम्ही ते पाहून घ्या. नंतर आपण डायरेक्ट जगदीश्वराच्या मंदिराकडे जाऊ. तर आता आपण निघूयात जगदीश्वराच्या मंदिराकडे. तर जगदीश्वराच्या मंदिराकडे जाता जाता आपल्याला बाजारपेठ ही मिळाली आहे. तर तुम्ही पाहू शकता केवढी मोठी अशी बाजारपेठ होती त्या काळामध्ये. असं बोलायला गेलं तर ही बाजारपेठ एकूण 800 मीटरच्या भागामध्ये आहे टोटल. किती मोठी अशी बाजारपेठ होती तुम्ही पाहू शकता. आणि हे आहे टकमक टोक, जे आपण पहिलं मंदिर बघूया, मग आपण टकमक टोकाच्या इथे जाऊ आणि मी तुम्हाला दाखवीन असते. तर बघू शकता तुम्ही, आपण पोहोचत आलो आहोत जगदीश्वराच्या मंदिराच्या इथे. तर जगदीश्वराचं मंदिर मस्जिदसारखं बनवण्यात आलं होतं, कारण दुश्मनांच्या नजरेपासून वाचवण्यासाठी मंदिर तसं बनवण्यात आलं होतं. आणि हे मंदिर आपल्या महादेवांचं मंदिर आहे, जिथे आपले महाराज दर्शन घ्यायला यायचे.
तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं मंदिर बनवण्यात आलं आहे त्या काळामध्ये. खूप मोठं आणि खूप सुंदर तुम्ही पाहू शकता. आणि खास बात बघायला गेलं तर इथे नंदी महाराजांची मूर्तीही खूप मोठी आहे आणि बोलतात ना खूप बारीक असं काम केलं आहे त्यावर. तर तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्ही पाहून घ्या किती सुंदर असं बनवली आहे ती मूर्ती. तर आपण आता डायरेक्ट आतमध्ये जाऊ मंदिरामध्ये. तर मंदिरात जाता आता मंदिरात जसं आतमध्ये एंट्री केली आपण तसंच एवढं गारवा होता ना आतमध्ये की काय सांगू तुम्हाला. एकदम फ्रेश वाटलं आतमध्ये येऊन, एकदम प्रसन्न झाल्यासारखं, एकदम शांत. आणि महादेवांची पिंड बघून तर अजूनच प्रसन्न वाटलं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी महादेवांची पिंड आहे. तर आपण आता दर्शन घेऊ आणि किती सुंदर असं बनवलं आहे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असं बनवलं आहे. तर नंदी महाराजांच्या पाठच्या साईडलाच आपल्या महाराजांची समाधी आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर आपण महाराजांचे दर्शन घेऊन आपण आता निघू टकमक टोकाच्या इथे. तर टकमक टोकाच्या इथे जाता जाता जरा सांभाळून आणि हळूहळू चाला, कारण खूप घसरण आहे त्या रोडवर. तर जरा नीटच चालत जा टकमक टोकाच्या इथे. तर चालता चालता मला आठवतं की हिरकणी नावाच्या एक आई होत्या, ज्या एक आपल्या बाळासाठी ह्या गडाच्या डोंगरावर चढल्या. ज्या डोंगरावर फक्त हवा येऊ शकते त्या डोंगरावर हिरकणी आपल्या बाळासाठी डोंगर चढल्या. म्हणजे खूप आश्चर्याची बात आहे. तुम्ही विचारही करू शकत नाही कोणी की अशा डोंगरावर चढणं. पण हिरकणी यांनी ते करून दाखवलं आणि महाराजही त्यांना बघून आश्चर्यचकित झाले की हे कशावरती आले असतील. तर तुम्ही ह्या गोष्टीवर पाहू शकता की आईमध्ये किती ताकद असू शकते, हे ह्या गोष्टीवर तुम्हाला समजेलच. तर आपल्याला लेट झाल्यामुळे मी पुढे जात नाही आहे, तर तुम्हाला इथूनच मी टकमक टोक दाखवत आहे. त्यासाठी क्षमा असावी, कारण आम्हालाही लेट झालं आहे आणि आपली ट्रिप एकच दिवसाची होती म्हणून मी जरा घाईत आहे. तर प्रवेशद्वार बघून आता आपण निघू. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि असंच सपोर्ट करत राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. जय शिवराय.